दोन.
आज वार बुधवार, दुपारचे 2. आम्ही आलोय मासे धरायला. हे गाईज.
लावा ताकद.
लावा ताकद. राजू आहे, पोपट आहे आणि हे एमपी चे लेबर आहे. यांना मासे न्यायचे. आमचा सागर पण बैल व्यापारी बरं का आज. मग मारा उड्या.
काय मासे सापडायचे?
मग काय?
अरे, मासे आहेत राजा याच्यात पण. हा.
जॉन, तुला येत नाही का आमच्या ब्लॉग मध्ये?
तुमच्या आयला पण मला नाही वाटत तिथे मासे आहे म्हणून.
उसको व्हिडिओ दिखा ना.
काय चढ चढ आणा, चढ आणा.
तिकडून उतरा म्हणून तुम्ही डायरेक्ट तिकडून उतरा, तिकडून चढ मला एक चढ सोडून इकडं.
राजू आमच्या एमपी लेबरला माहिती देताना माशाची. ए सागरला मग.
मागे धाक मारा तुम्ही.
भाई, इधर देखो.
देख रे भाई, वो देख. दिखा क्या रे?
दिखा क्या मासे, दिखा क्या इसमें?
देखो देखो, ओए, लाल कोना तो मस्त है.
अरे बाप, येवले माग मास. ये मिले का कुछ मिले?
थोड़ा तुम दोनों ही ना ऐसे पास साथ साथ में आओ, इधर आगे आगे जाएंगे वो.
ये राहुल बता रहा है, वैसा करो.
राजू बता रहे उसको कैसा पकड़ने का है.
त्या
गाली मत दो, ब्लॉग चालू ही नहीं इधर.
मग ब्लॉग चालू नहीं इधर.
अरे मी काय म्हणतो, तुला अक्कल कमी.
तुझ्या भरोशी राहील ते, तुझ्या भरोशी राहील तिकडे.
हा? अरे भरोश्यावर आले पण खायची मला का त्यांना?
कौन?
कोणाला खायचं?
अरे भरोश्यावर पण मग ती बरोबर काय त्यांचं काम करायला करू द्या ना तुम्ही.
कॅन्सल करो.
हे गाइस, कितने मासे मिले? कितना मिलेंगे?
दिखाएंगे तुमको 2 मिनट में.
वाढू ना, काढू ना तेवढं काढा ना.
वाह, ज्यादा मत निकालो हा.
हा.
अविनाश, तुला कसं वाटतं तुझ्या याच्यातून मासे निघून राहिले तर?
हे बघ, इथून चालू आहे, इथून चालू आहे.
त्याला त्याचा आनंदच वेगळा येऊ राहिला त्याला.
तेव्हा या इथं माशी बरं का, इधर इधर.
राजू ने दिखाए, देखो मासे.
राजू वरून दिसू राहिले माशी त्याला खाली.
गाळ मत निकालो उसमा. मा फोन.
अरे भैया, वहाँ मत पहुंच, डायरेक्ट इधर आ जाओ तुम.
या इकडे, इकडे आहे तात्या, या इकडे या.
आओ आगे आओ. नीचे कितनी मिट्टी रे? कितनी है?
कितनी की?
इतनी आ गया, थोड़ी मग थोड़ी.
अच्छा है ना? घास निकलेगा उसमें.
तुम्ही तुमचं काम करा, त्याला नका पकडू आता. तुम्हाला काम करू तू.
अरे राजू को भूख लगी है, उसको मच्छी पकड़ के दो एक. राजा पण श्रावण चालू हिंदू धर्मात कलंक आहे तू मासे पकडायला आला इथं भामट्या.
राजूला का मासे काट अ भाऊ. राजूला आहे ना मासे काटे काटे काय फक्त.
मोबाईल नीट धर जाईन खाली.
हा भाऊ.
कोणता खाली गेला म्हणते.
हा.
नीचे करा अभी भैया, कर नीचे.
<laughs> मी तुला घेऊन जाईन खाली.
हा लगा नीचे.
ए.
मासे काटे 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 करत होतो राजू.
याला पकडणार नाही.
कस काय नाही येणार तुला?
काय
काय माहिती अक्कल आहे का याची का रे आई?
अरे पाय लावून पूर्ण ते कसं काय अक्कल आहे काय? काय म्हणला तुम्हाला म्हणला नाही तुला मासे धरून दिले असते मी पण आता.
दोन्ही पाय दोघांच मध्ये राहते ना.
मग उतर ना मग.
नाही, मला पुढे करायला दिलं नाही त्यांना.
मोबाईल ते टाकू राहिले का?
बस.
भाऊ कुठं आहे?
ए, भांडण ना काय करू ना रे भाऊ. ए, मिले का कुछ?
थांब ना, थांब ना, तुला दमा नाही लगी ते पाखरे केलं धरायला. या ना, मासा नाही सापडणार ना. तो बंद करतो मिनिटं साप.
<laughs> सांग.
जीवन करतो. तसं नाही, तसं नाही.
बोल बोल. मग बोल ना.
ते आणलं नाही का मग? जेवढं इथं घेऊन द्या.
हे बा टकलो बनणार व्यक्ती.
जेवढं घेऊ ना.
कसं ते?
लाल टपक लगी है.
ऐ, देख, मुंह से लार टपक रही है.
राजा भाई.
तिकडे नाही, तिकडेच बोल.
हे काही रिकामटवडे लोक.
लहान ते बांध तुम्ही किती आले.
काय ते डबडा आणि त्याच्यात टाकू आपण, जाय काय तळे सोडून व्हाय ना.
मासे लहान मग कुठून आले बाहेर?
जनलेचे जनले रे भाऊ, आता झोप येईल त्यांची.
आखाडा मध्ये झोप येत त्याला.
ऐ, तिकडे तिकडे.
राजू, उतार ना खाली.
त्या कोपऱ्याच्या तिकडे मासा आहे का तो?
पावात का साबीब नाही त्याच्यात नागपंचमीचा.
तिकडे तुला मासा.
काय रे उधर?
हे काय रे कुछ हा?
बडे बडे उधर गए रे.
बडे बडे बातान ढोंगान घालतील आता ऐसा काम हीच का?
उधर गए.
मी तरी म्हणलं त्याला शेवळ गोळा नको करू. आहे का? अरे, कोकणात आले आणि झालं आहे ना तुम्हाला तर.
अरे, ऊपर पैर फिसलेगा और क्या?
हे काय कुछ काही नहीं रे वो. ये गाइस, इसने बहुत बड़ा मच्छी पकड़ा है, देखो तुम. ए, वर दाखव, वर दाखव त्याला.
आजा आजा.
कॅमेरा दाखव. वा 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 वा, या या या.
गेल तर राहून लहान धरले.
ए, वो निकल गया रे. ए, ए, अरे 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 अरे, क्या हो गया रे? कैसा हो गया रे ऐसा? ए, जाली लाओ, जाली लाओ.
अरे, जाली पूरा उठाओ, फिर बाद में लगाओ.
आ, मिशन सक्सेसफुल हो गया ना? चांगला झालं ना? अरे राजू, देख हमारा वेजिटेरियन माणूस कैसा निकल गया.
ये कैसा लाल टपक जा रहा है?
तो बरोबर पडशील राजा, होय वर. ए, अरे धोके लाव ना, धोके लाव ना.
ए, धोके लाव.
धोके लाव. नहीं नहीं, ऐसा मतलब. ए, धोके लाव, धोके लाव.
चालू करेंगे अपन ऊपर. अरे, जाला निकला क्या रे? भाई, अच्छे से पकड़ो बरं का.
अरे अरे अरे
अरे, जाला निकल गया बरं को.
अरे अरे, उसके दो आगे.
जाला निकला, अच्छा पकड़ो. वायर को बांधो भैया, उसको अच्छे से पकड़ के वायर को बांध.
ए सागर, इकडे सागर.
हाँ, गाड़ी फाड़ा लगा.
हाँ? ए, आज मत काढू, उद्या काढ.
फाड़ेंगे नहीं तो क्या करेगा वो? क्या रे भैया, इतना बड़ा ही फाड़ेंगे नहीं तो क्या करेगा?
कितने रुपए किलो बिकता है रे मासा? मगर ये कितने रुपए होगा अभी?
उसको मत बांध, वो वायर को बांधना.
नहीं, उसको खींच दे. नहीं देखिए तुम खींचो मत.
रस्सी को पकड़ो और खींच के ऊपर आ जाओ तो फिर छूट गया ना तो बहुत आज आपको वो.
आता नहीं पड़ा तू गाड़ी मारो मत उसको.
200 200 रुपये किलो है आणि उपीच्यात ना. ए, निकालो उसको उसमें से, उसमें से निकालो. बहुत बड़ा है रे. ए, अरे सॉल्ट रे उसको जरा. ये देख रे.
एवढं नाही रिॲक्टणार रे यांना.